भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे बत्तीस. सावत्र आईच्या आत्यंतिक त्रासाला कंटाळून सीताराम नावाचा एक मुलगा राहते घर सोडून मंगळवेढ्याहून थेट निघाला आणि अक्कलकोटला स्वामी समर्थांकडे आला. स्वामीचरणी त्याने साष्टांग नमस्कार घातला. बारा वर्षांचा सीताराम मातृसुखाला पारखा झाला होता. स्वामी समर्थांनी मात्र सीतारामाला आईच्या प्रेमाने आणि वात्सल्याने जवळ केले. त्याच्यावर मायेचा वर्षाव केला. छोट्या सीतारामाचा बाल आनंद देहात मावेना. सावत्र आई त्याला वाटेल तशी बोलायची आणि दिवस दिवस उपाशी ठेवायची. स्वामी मात्र त्याला प्रेमाने घास भरवायचे. छोट्या सीतारामाने स्वामींची मनोभावे सेवा करायला सुरुवात केली, इतकी की काही दिवसात तो स्वामीमय होऊन गेला. स्वामींच्या पूर्ण आज्ञेत तो होता. सात आठ वर्ष तो स्वामींच्या कृपाछत्राखाली वाढला. स्वामींनी त्याला केवळ योगाभ्यास शिकवला नाही तर दुर्मिळ असा कृपाप्रसाद त्याला दिला आणि सीतारामाचे आयुष्य धन्य करून टाकले. छोटा सीताराम आता अठरा वर्षांचा तरणाबांड तरुण झाला होता. स्वामींच्या अपूर्व कृपेमुळे तो तेजस्वी झाला होता. एक दिवस स्वामींनी सीतारामाला हाक मारली आणि म्हटले, सीतारामा, तू आता तयार झालास, तुझे काम पूर्ण झाले. तू जेथून आलास तेथेच परत जा. स्वामींची आज्ञा सीतारामाने मान्य केली. परंतु स्वामींना सोडून जाताना त्याचा जीव कातर झाला. स्वामींना त्याची ही अवस्था समजली म्हणून स्वामींनी सीतारामाला आपल्या पादुका दिल्या. सीतारामाने त्या स्वामींच्या पादुका हृदयाशी घट्ट धरल्या आणि स्वामींचे स्मरण करीत तो मंगळवेढ्यास परत गेला. लोक त्याला वेडा सीताराम म्हणूनच संबोधू लागले. एका स्वामी व्यतिरिक्त त्याच्या मुखात काहीच नसायचे, कारण स्वामींनी त्याच्यावर एवढी समर्थ कृपा केली होती की त्यांनी त्याला आपल्यासारखेच करून सोडले होते. अशी श्री स्वामी समर्थांची कृपा सर्व स्वामी भक्तांवरती राहू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.